नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज माढा सोलापूर येथे माननीय अभिजिताबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या माढा सोलापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हुकमी अक्का सर्जा देखील आला आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार आहेत ते. तर मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाहताना दिसणार आहे. तर मंडळी, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.